नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की खरीप pik vima 2024 बद्दल. खूप दिवसापासून एकच प्रश्न आहे की pik vima कधी मिळणार आणि किती रक्कम मिळणार आणि तो अजून का मिळाला नाही. आता बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्यांमध्ये ही चर्चा आहे, पण आज व्हिडिओमध्ये संपूर्ण स्पष्ट माहिती देणार आहे. आता मित्रांनो, खरीप pik vima म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना. नैसर्गिक आपत्ती, पाऊस, दुष्काळ, अतिवृष्टी, कीड, रोग यामुळे नुकसान झाले असेल तर सरकारकडून नुकसान भरपाई दिली जाते. आता मित्रांनो, पैसे कधी मिळणार? सर्वात महत्त्वाचा सर्वांना तोच प्रश्न पडतोय, पैसे कधी मिळणार आणि हे पैसे का रखडले? जिल्हानिहाय नुकसान अहवाल तयार झालेला आहे. विमा कंपन्याकडून अंतिम यादी तयार केली जात आहे. राज्य सरकारकडून निधी मंजूर प्रक्रिया सुरू आहे. राज्य सरकारनं जर विमा कंपन्यांना जर पैसा पुरवला आणि तो पैसा दिला तर हा निश्चितच वाटप सुरू होणार आहे. आणि त्यांनी दिले आहे पैसा, त्यांनी विमा कंपन्यांना पैसा दिलेला आहे. आता त्याची वाटप कधी? तर जानेवारी ते फेब्रुवारी 2026 दरम्यान. आता आपण बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विम्याचे पैसे जमा होण्यास सुरुवातही झालेली आहे. पीक विम्याची रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याला सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांना हे आले आहे, तर काहीची अजून प्रोसिजर चालू आहे. काही जिल्ह्यामध्ये थोडा उशीर बी होऊ शकतो. आता हे किती pik vima मिळणार, तर महत्त्वाचा मुद्दा किती पैसे मिळणार आहे, तर ही खालील गोष्टीवर अवलंबून असणार आहे. पिकाचे प्रकार, कापूस, सोयाबीन, मका, तूर आणि नुकसान किती टक्के झाले आहे, तुमचे क्षेत्र किती आहे, विमा मंजूर झाला आहे का, यानुसार तुम्हाला हे पैसे मिळणार आहे. आता याचा अंदाज आपण सांगतो मित्रांनो की कमी नुकसान 2000 ते 5000 रुपयापर्यंत प्रति हेक्टरी मिळणार आहे. आता साऱ्याला सारखी मिळणार नाही आहे. 2024चे जे रूल होते ते वेगळे होते, साऱ्याला सारखे पैसे मिळणार नाही. मध्यम नुकसान जर झालं असेल तर 6000 ते 10,000 रुपये मिळणार आहे. जास्त शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं असेल आणि त्यांची नोंद जर तुमच्या तलाट्याकडे केलेली असेल तर त्याला 12,000 ते 20,000 रुपयापेक्षा जास्त पैसे मिळण्याची शक्यता असणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला ही रक्कम वेगवेगळी असणार आहे. तुमचा pik vima आला की नाही हे कसा तपासायचा, तर मित्रांनो PMFBY या वेबसाईटवर जाऊन विमा कंपनीचं कार्यालय निवडून कृषी सेवा केंद्र, तालुका कार्यालय, तुम्हाला त्याची माहिती पूर्णपणे भरावं लागणार आहे. 14447वर जर तुम्ही फोन केला तर तुम्ही पीक विम्यासंदर्भात तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना आता हे वाटपही झालेलं आहे आणि काही जिल्हे अजून बाकी सुरुवात होणार आहे आणि याचा जो निधी आहे समजा तर तो येऊनही पडलेला आहे. आता निधी किती आहे तर 2308 कोटी रुपयाचा निधी सध्या वाटप होणार आहे. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना मोबाईल नंबर सर्व अपडेट असणे गरजेचे असणार आहे. आधार कार्ड, बँक खाते, पीक विमा अर्ज, म्हणजे तुम्हाला सर्व काही अपडेट महत्त्वाचे असणार आहे. जर खाते बंद किंवा आधार लिंक नसेल तर तुमचे पैसे अडकू शकता. पहिले जायचं आणि आपलं खातं व आधार लिंक आहे का ते चेक करून घेणं खूप महत्त्वाचं असणार आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.